नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठ्या अपयशाला सामोरं जावं लागलं. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीकडून रणनीती आखायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता महायुतीचा प्रत्येक पाऊल हा आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून असणार आहे. प्रत्येक मतदारसंघ निहाय जबाबदारी भाजपच्या प्रमुख नेत्यांवरती सोपवण्यात आली आहे. यामध्ये पुण्यातील कसबा, पर्वती आणि कॅन्टोन्मेंट या तीनही विधानसभा मतदारसंघांची जबाबदारी पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री murlidharmohol यांच्यावर सोपवण्यात आली आहे. मोहोळ यांच्यावर भाजपकडून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातही काही मतदारसंघांची जबाबदारी देण्यात आली आहे. यामध्ये pune लोकसभेमध्ये येणाऱ्या पर्वती, कसबा, कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचाही समावेश असणार आहे. जबाबदारी मिळाल्यानंतर मोहोळ तयारीला लागल्याचं पाहायला मिळाले. मोहोळ यांनी आपल्या कामाचा शुभारंभ कसबा मतदारसंघात केला. मोहोळ यांनी संघटनात्मक दौऱ्याची पहिली बैठक ही कसबा विधानसभेत घेत पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. या बैठकीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पक्षाचं धोरण, पदाधिकाऱ्यांची भूमिका, विरोधकांकडून पसरवले जाणारे खोटे नेरेटिव्ह, केंद्र आणि राज्य सरकारची विकास कामे, कार्यकर्त्यांची भूमिका या सर्व विषयांवरती सविस्तर मार्गदर्शन केलं आणि आपल्या पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची भूमिका जाणून घेतली. कार्यकर्त्यांशी बोलताना मोहोळ म्हणाले की भाजप आणि माझ्या विचारधारेला मानणारा आणि विकासाला मानणारा एक वर्ग कसबा मतदारसंघात आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये हीच परंपरा कायम असेल असा विश्वास मोहोळ यांनी यावेळी व्यक्त केला. मोहोळ इथवरच थांबले नाही, तर कसब्यात झालेल्या बैठकीनंतर लगेचच दुसऱ्या दिवशी पर्वती मतदारसंघामध्येही बैठकीत इच्छुकांसह पदाधिकाऱ्यांशी मोहोळ यांनी संवाद साधला. मागे झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये कसब्याप्रमाणेच पर्वती मतदारसंघातूनही मोहोळ यांना चांगली लीड मिळाली. त्यामुळे कसब्याप्रमाणेच पर्वती मतदारसंघात देखील भाजप सहज जिंकेल असा विश्वास मोहोळ आणि कार्यकर्त्यांमध्ये दिसून आला. या दरम्यान पहिल्याच टर्ममध्ये खासदार आणि केंद्रात राज्यमंत्री म्हणून भाजप वरिष्ठांनी मोहोळ यांच्यावर दाखवलेला विश्वास आणि त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात देखील मोहोळ यांच्या साहाय्याने भाजपला फायदा होईल या अनुषंगाने मोहोळ यांच्यावर ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. लोकसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रात pune आणि सातारा वगळता कुठलाच उमेदवार भाजपला निवडून आणता आला नाही. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. आता या परिस्थितीमध्ये नुकतेच खासदार आणि केंद्रीय मंत्रिपदाची वर्णी लागलेले murlidharmohol पुण्यातील पर्वती, कसबा आणि कॅन्टोन्मेंट या विधानसभा मतदारसंघासह पश्चिम महाराष्ट्रातील इतर विधानसभा मतदारसंघात कशी कामगिरी बजावतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.